ladki bahin yojana आणि या योजनेचा बारावा हप्ता आणि आता फक्त मोजून बोटाच्या कांड्यावर मोजायला गेलं तर फक्त तीनच दिवस बाकी आहेत आणि या तीन दिवसामध्ये आता खरंच वितरण होऊ शकेल का? मुळात वितरण सुरू झालेलं नाही हे तर तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो आहे, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी प्रामाणिक आणि खात्रीलायकच अपडेट दिले जातात. सोबत तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, ती म्हणजे बघा, तुमच्याकडे अशी पावती आहे का, लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरल्याची पावती आहे का, या संदर्भात पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची एक माहिती देणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं, अगदी कमी वेळेमध्ये, म्हणजे एवढ्या कमी वेळामध्ये आपण अगदी मोजकं आणि जेवढं गरजेचं आहे तेवढंच बोलतो आणि तुम्हाला जास्त वेळही तुमचा जात नाही, पटकन तुम्ही व्हिडिओ पाहून तुमच्या कामामध्ये तुम्ही लागू शकता. आता बघा, जूनचा बारावा हप्ता खरं तर सरकारने आतापर्यंत द्यायला पाहिजे. आता सरकार काय करत आहे की पुढे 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 पुढे, आणि मी तुम्हाला सांगितलं आहे की असं घडणं हे अजिबात चांगलं नाही आणि सरकारला सवय लागू द्यायची नाही पुढे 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 हप्ता न्यायची. ही बाब आपण समजून घेतली पाहिजे, कारण आज सत्तावीस तारीख आहे आणि सत्तावीस तारखेला आज वितरण होईल शक्यता फार कमी आहे. मग आपल्याकडे कोणते दिवस राहिलेत? अठ्ठावीस राहिलेला आहे, एकोणतीस राहिलेला आहे, तीस राहिलेला आहे. आता हे राहिलेत आपले जूनच्या महिन्याचे दिवस. आता खरंच पुढच्या तीन दिवसामध्ये वितरण होऊ शकतं का याबद्दल पण सांगतो आहे. तर माझ्या मते प्रोबेबिलिटी म्हणजे शक्यता कमी आहे. पहिल्यांदा हा असा महिना सापडतो आहे की या महिन्यामध्ये कुठलाही मंत्री, कुठलाही एखादा म्हणजे मोठ्या पदावरचा व्यक्ती कोणी या लाडकी बहीण योजनेच्या बाराव्या हप्त्याबद्दल काहीच बोललेलं नाही किंवा कोणत्याही प्रकारची आदितीताई तटकरे यांनी पण ऑफिशियल कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. ही ही बाब आपण समजून घ्यायला पाहिजे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथेही सांगू शक शक सांगू इच्छितो की मग ह्या पुढच्या तीन दिवसामध्ये जे आहे आदितीताई तटकरे यांनी एक या खात्याच्या मंत्री म्हणजे महिला बालविकास खात्याच्या मंत्री म्हणून पुढाकार घेऊन लवकरात लवकर ट्विटच्या माध्यमातून जी आहे माहिती द्यायला पाहिजे लाडक्या बहिणींना की आम्ही या पुढच्या तीन दिवसामध्ये किंवा पुढच्या दोन दिवसामध्ये आम्ही वितरण जे आहे लाडक्या बहिणी योजनेच्या खात्यावर आम्ही वितरित करणार आहोत. पण मग काय होतं की पुढचा हप्ता उजडतो म्हणजे जुलैचा, आणि मग त्या हप्त्यामध्ये कुठेतरी ट्विट येत आहे, पण मग परत तेच म्हणजे द्यायचं तर ना आपल्याला, म्हणजे द्यायचंच ना, आज ना उद्या तरी द्यायचं आहे. आता असं पण नाही आहे की काही काही असे पण कमेंट्स मी पाहिले की ते म्हणतात की नाही सर त्याची तडजोड करायला लागती. जरी तडजोड करायची असती तरी पण त्याचं बजेट बाजूला काढलेलं ही बाब आपल्याला लक्षात घेणं गरजेची आहे. म्हणजे काय पाच सहा दिवसांनी काय खूपच काय मोठी तडजोड होणार आहे का नाही, प्रत्येक वेळेस काहीतरी टेक्निकल आहे किंवा हे आहे ते आहे फलाना फलाना चालूच आहे, तर ते कुठेतरी थांबावं. आणि आपल्याला माहिती आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता खास करून या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे की महिन्याच्या शेवटला का होईना पण तुम्ही हप्ता वितरित करजा, पुढच्या महिन्याच्या आठवड्यामध्ये घालू नका. आणि तीच शक्यता जर वितरण जर का मोठ्या प्रमाणामध्ये सॉरी जर पडताळणी मोठ्या प्रमाणात झाली आर्थिक निकषाच्या आधारावर तर या वितरण पुढील आता बघा उद्या आणि उद्याच्या दिवसामध्ये जर का काहीच अपडेट आले नाही तर वितरण ऑब्व्हियसली हे जून जुलैच्या पहिल्या आठवड्यात जाणार आहे. यामध्ये आता कोणाच्या मनामध्ये शंका राहायला नाही पाहिजे. आपण येऊयात आपल्या त्या मुद्द्यावर की कुणाच्या जर तुमच्याकडे अर्ज भरल्याची लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरल्याची पावती असेल तर काय करायचं आहे. समजा तुम्हाला लाभाचं वितरण झालंच नाही, तुम्हाला लाभ मिळालाच नाही, म्हणजे मी कुणाला म्हणतोय खास करून ज्यांना आतापर्यंत पैसेच मिळालेले नाहीत, पण त्यांना कुठलाच हप्ता मिळालेला नाही, त्यांच्या फॉर्मचं काहीच त्यांना माहिती नाही, तर अशा लाडक्या बहिणींसाठी मी बोलत आहे. तुमच्याकडे ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरत असता, अर्ज दाखल झाल्यानंतर सदर अर्जाची पावती फाडून तुम्हाला एक जी आहे एक अर्जाची पावती दिली जाते. हे बघा, थोडं मी झूम करून दाखवतो, दिसतंय का तुम्हाला इथे? हे बघा, तर अशा प्रकारची पावती बघा, कार्यालयीन ज्या व्यक्तीकडनं पावती दिलेली त्या व्यक्तीची अर्ज स्वीकारणाऱ्या व्यक्तीची स्वाक्षरी म्हणजे त्याची सही पण इथं असती. त्यानंतर तुमचा अर्जाचा नोंदणी क्रमांक असतो. आता तुम्ही म्हणाल सर याच्या मागे आता समजा आमच्याकडे ती पावती आता काय करायचं आहे, ही पावती घेऊन तुम्हाला जर जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं होत नसेल तर आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायला तुम्हाला, ती गोष्ट आहे की तुम्ही तालुकास्तरीय एक समिती आहे बघा, आणि ही सर्व आधिकारिक माहिती आहे, आपल्या मनाची नाही आहे, फक्त तुमच्यापर्यंत आणण्याचं काम जे आहे या चॅनलच्या माध्यमातून होतं आणि खात्रीलायक माहिती, कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती आपण देत नाही, हे तुम्हाला माहीत आहे. मग चाहे ती माहिती कोणाला आवडू नाही तर नाही आवडू, पण मात्र आपण प्रामाणिकच माहिती देतो आणि तीच आपली इथून पुढे खासियत राहणार आहे. बघा, तालुकास्तरीय एक समिती आणि जिल्हास्तरीय एक समिती अशा दोन समित्या ज्या आहेत खास करून, आणि एक राज्यस्तरीय पण असते, पण राज्यस्तरीय थोडं आपण जाऊ शकतो, जिल्हास्तरीयकडेच आपण जिल्हास्तरीय म्हणजे जिल्ह्याच्या लेवलच्या तालु समितीलाच आपण जात नाही, पण तालुक्या लेवलला पण एक समिती असणार आहे, त्या समितीकडे तुम्ही ती अर्जाची पावती घेऊन जायची आहे. तुमच्या तालुक्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी जी तालुकास्तरीय समिती आहे तर त्या समितीकडे तुम्हाला या प्रकारच्या अर्ज भरल्याची पावती घेऊन जायची आहे. पण कोणी जायची आहे परत सांगतोय, ज्या लाडक्या बहिणीला आतापर्यंत लाभ आला नाही, ज्या लाडक्या बहिणींचा लाभ अचानक बंद झाला आहे त्यांनी या समितीकडे जा, लाडकी बहीण योजनेची तालुकास्तरीय समिती, आणि त्यांना सांगा की माझा कशामुळे लाभ बंद झाला आहे वगैरे वगैरे, किंवा माझा लाभ चालू करण्यात यावा. आता तुम्ही म्हणाल सर हे तालुकास्तरीय समितीच्या थोडं हातामध्ये आहे, तर मग मी तुम्हाला आता थोडक्यात इथे माहिती सांगू इच्छितो. बघा, तालुकास्तरीय समितीचे जी आरमध्ये दिलेले काही कामं आहेत, त्याच्यापैकी हे बघा सदर योजनेवर देखरेख करणं वगैरे वगैरे, आणि महत्त्वाचं काम, अतिशय महत्त्वाचं काम जे तुम्हाला मी इथे दाखवू इच्छितो, आणि याच्यातनं तुम्ही बोध हा घ्यायचा आहे की तालुकास्तरीय लाडकी बहीण योजनेच्या ज्या समितीला व्हिजिट त्यांना भेट द्यायची आणि त्यांना सांगायचं आहे की माझा लाभ अचानक बंद झालेला आहे किंवा मला लाभ मिळणे बंद झाला आहे किंवा माझा लाभ का बंद झाला आहे, माझा लाभ सुरू करण्यात यावा. आता तुम्ही म्हणाल ते अधिकार असतात का त्यांना? उत्तर आहे होय. बघा स्पष्टपणे इथे लिहिलेलं आहे, बघा हे बघा, सदर योजनेतून कोणत्याही पात्र लाभार्थींना वंचित राहणार नाही. सदर योजनेतून म्हणजे लाडकी बहीण योजनेतून कोणतीही पात्र लाभार्थी, बघा कोणतीही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घेणे कुणाचं काम आहे? तालुका स्तरीय समितीचं.
समजलं आहे? त्यामुळे त्या समितीकडे जा जर तुम्हाला महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जाणं शक्य होत नसेल तर. ही माहिती तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण तुम्हाला जाताना मात्र एक लक्षात ठेवायचं आहे, सदर जी काही पावती दाखवली आहे मी, ही पावती तुम्हाला घ्यायची आहे. ही पावती तुम्ही जिथे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरला असेल तर तुम्हाला अशा प्रकारची पावती दिली असेल, कोणत्या व्यक्तीने फॉर्म भरला आहे त्या व्यक्तीची तिथे स्वाक्षरी वगैरे सर्व असेल. सरकारने ज्यांना ज्यांना अलाउड केलं तर त्यांच्यापैकी कुणाची तरी सही असेल तिथे, तर ती सही घेऊन जा. ही खूप महत्त्वाची अपडेट यांच्यासाठी मी सांगतो आहे की ज्या लाडक्या बहिणींचा बिचारी ladki bahin त्या लाभार्थी व्यक्तीचा लाभ अचानक बंद झाला असेल किंवा कोणत्या कारणामुळे लाभ बंद झालेला असेल तर मुख्य मुद्दा आपला तोच आहे की सरकारने जे आहे या जूनच्या बाराव्या हप्त्याचं पुढील तीन दिवसामध्ये काहीतरी ट्विटच्या माध्यमातून जे आहे माहिती द्यावी आणि लाडक्या बहिणीचे योजनेचे या बाराव्या हप्त्याचे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यामध्ये पटापट जे आहे वितरित करावेत. धन्यवाद.